नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषी मंत्र्यांची तातडीनं बैठक, पीक विमा वाटप सुरू. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. कृषी मंत्र्यांनी बैठकीत काय म्हटलंय ते पाहूया. त्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे की सोयाबीन पिकासाठी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे, तर कापूस या पिकासाठी पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बाजरी या पिकासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये, मका या पिकासाठी पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये, तूर या पिकासाठी छत्तीस हजार आठशे रुपये प्रति हेक्टर वाटपाचे आदेश दिले आहेत, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तसंच त्यांनी आज काही जिल्ह्यांची यादी देखील जाहीर केली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे, कारण ही सर्व माहिती आपण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर बघा मित्रांनो, त्यांनी जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या देखील या ठिकाणी सांगितलेली आहे. तर अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना पीक विमा वाटप या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे आणि सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू आहे. या सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के प्रमाणे पीक विमा उद्यापासून जमा केला जाणार असून राज्य सरकारकडून पीक विमा कंपन्यांना निधी दिला आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तसंच यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की ही पहिली यादी असून येत्या आठ दिवसात दुसरी यादी प्रसिद्ध केली जाईल, अशी माहिती देखील त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.